सांगा ना बाई, सांगा ना ताई, तुमचा संप मिटणार की नाही? अंगणवाडीच्या बालचमूंची आणि पालकांची आर्तहाक. चार डिसेंबरपासून सुरू असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा संप सुरू आहे, पण शासनाकडून कोणताही निर्णय घेतला जात नसल्याने सेविका व मदतनीस आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोवर माघार घेत नसल्याने शिक्षणाचा श्रीगणेशा जेथून होतो ती अंगणवाडीच अनेक दिवसांपासून बंद असल्याने बालकांचे नुकसान होत आहे. सुरू असलेला संप लवकर संपून अंगणवाडी सुरू व्हाव्यात व बालकांची बंद झालेली बडबडगीते पुन्हा ऐकायला यावीत, मुलांचे शैक्षणिक नुकसान थांबावे अशी मागणी अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून होत आहे. तर सांगा ना बाई, सांगा ना ताई, तुमचा संप मिटणार की नाही अशी आर्तहाक देत मॅडम शाळा किती दिवस बंद राहणार आहेत, शाळा चालू तरी करा नाहीतर बंद तरी करा असे बोबडे बोल बोलत बालचमूंचेही आता अंगणवाडी शाळेत जाण्याचे वेध लागलेले आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या संघटनेच्या मागण्यांमध्ये आपल्याला शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, मानधनाऐवजी वेतनश्रेणी द्या, मिळणारे वेतन वाढवून मिळवून द्या, महागाई व अन्य भत्ते, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युएटी, मासिक पेन्शन यांचा समावेश आहे. यासाठी बेमुदत संप सुरू आहे, पण या संपाचा शासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्याने गेल्या एक महिना पंधरा दिवसांपासून अंगणवाड्यांना कुलूप आहे. यापूर्वी देखील सेविका आणि मदतनीस यांनी संपाच्या माध्यमातून आपल्याला मागण्या आपल्या मागण्या सरकारी दरबारी मांडल्या आहेत. इथून मागे केलेले संप वीस ते पंचवीस दिवसांपेक्षा जास्त सुरू राहिलेले नाहीत, पण यावेळी केलेला संप तब्बल पंचेचाळीस दिवसांपेक्षा जास्त सुरू असल्याने तसेच बरेच दिवस अंगणवाड्या बंद राहणार असल्याने याबाबत लवकरात लवकर अंगणवाड्या सुरू कराव्यात किंवा शासनानेही पर्यायी व्यवस्था उभी करावी, अन्यथा आम्हालाच अन्य भूमिका घ्यावी लागणार असे ठाम निर्णय अनेक पालकांकडून व्यक्त होत आहे. गेल्या पंचेचाळीस दिवसांपासून सेविका व मदतनीस यांनी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी कामबंद आंदोलन करून आमदार, खासदार, मंत्री यांच्या निवासस्थानी व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा नेऊन आपली भूमिका मांडली आहे. तरी देखील शासनाने अद्याप कोणताही निर्णय घेतला नसल्याने सेविका व मदतनीस संघटनेच्या माध्यमातून आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप मागे घेणार नसल्याची भूमिका घेतली. अजून किती दिवस यावर तोडगा निघणार नाही तोपर्यंत संपकरी व शासन यांच्यामध्ये शिक्षणाचा श्री गणेशा करणाऱ्या हजारो बालकांना पुन्हा नव्याने शैक्षणिक सुरुवात करावी लागणार आहे. यापूर्वी कोरोना रोगाच्या काळात झालेले मुलांचे शैक्षणिक आणि शारीरिक हानी पालकांनी अनुभवली आहे. आता या बालकांचा शैक्षणिक नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत अंगणवाडी सेविका म्हणतात, आम्ही सुमारे बावीस वर्षापासून काम करूनही आंदोलन केल्याशिवाय शासनाने कोणतेही भरीव मानधन वाढ मिळत नाही अशी माहिती त्यांना सांगून शालेय शिक्षणाबरोबर शिक्षण, पोषण आहार, लसीकरण, गरोदर मातांचं लसीकरण व आहार, किशोरवयीन मुलींना समुपदेशन, निवडणुकीची कामे, ग्रामस्वच्छता मोहीम आणि प्रशिक्षण मीटिंग अशी ब कामे आम्ही करतोच, पण एवढं करूनही आम्हाला शासन बेदखल का करते असा त्या असं त्यांनी विचारलेलं आहे. कोल्हापूर जिल्हा बालविकास प्रकल्प अधिकारी राहुल तिपसे यांच्याशी संपर्क साधला असता Dudhasakhar News nine शी बोलताना सेविका व मदतनीस यांच्या संपाबद्दल भूमिका शासनाकडे मांडलेली आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री महोदयांनी मागण्यांबद्दल सकारात्मक भूमिका घेणार असल्याचं सांगितलं, पण संपकऱ्यांना लेखी स्वरूपात मागण्या पूर्ण करण्याचे अभिवचन हवे असल्याने सेविका व मदतनीस यांच्या संघटनेनं माघार घेतली नाही. संपातील प्रमुखांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क होऊ शकला नाही. एकूण या चाललेल्या संपामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील तीन हजार नऊशे पंधरा अंगणवाड्यातील हजारो बालकांची फरफट होत आहे. शासनही योग्य मार्ग काढण्यात अपयशी होत आहे. शिवाय शालेय पोषण आहार अभावी काही मुले कुपोषित होण्याचे प्रमाण वाढण्याचा धोका असून याचा मुख्यमंत्री, मंत्री महोदय, आमदार आणि संपामध्ये सहभागी होणाऱ्या सेविका व मदतनीस यांचा सुरू असलेला शिक्षणाचा खेळखंडोबा थांबवून शिक्षणापासून वंचित राहिलेल्या बालकांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी थोड्याच दिवसात ठोस निर्णय घ्यावा आणि अंगणवाडीमध्ये बालचमूंची बडबड गीते ऐकायला यावीत हीच पालकांची प्रामाणिक इच्छा.
मॅडम, किती दिवस झाला बनताय? चालू करा, नाही तर बनताच गेला की. मॅडम, किती दिवस बिनकामं चालू आहे? चालू करा, नाही तर बनताच करा की. मॅडम, शाळा लवकर सुरू करा. अगं, मोठ्यानं बोलायचं असतंय.
हा.
किती दिवसांनी शाळा बंद?
हा.
मॅडम, किती दिवस शाळा बंद आहे? चालू करा, नाही तर बंदच करा की. आम्ही बिल चालू तर काय जराच लावा. लवकर चालू करा मॅडम.
गेली चार डिसेंबरपासून पंचेचाळीस दिवस झाले अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा जो संप चालू आहे, हा या संपामुळे आज आमच्या गावातील जे अंगणवाडी आहे, त्या अंगणवाडीमध्ये जी शिकणारी आमची सर्वसामान्य लोकांची जी मुलं आहेत, त्या मुलांना म्हणजे मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान होत आहे. आज पंचेचाळीस दिवसांचा फरक म्हणजे जर हे जर केला तर या पंचेचाळीस दिवसामध्ये त्यांना शाळेचा गंध नसल्यामुळे आजच्या जे विद्यार्थी आहेत आमच्या त्या पहिल्यापासून पहिल्यापासून त्या विद्यार्थ्यांचं होणारं जे नुकसान आहे ते नुकसान थांबवण्यासाठी शासनानं या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा जो संप संप चालू आहे त्याला प्रतिसाद तर द्यावा, अन्यथा याचा पर्यायी काहीतरी मार्ग काढून त्याच्यावरती अंमलबजावणी शासनानं करावी.
तिथून पुढे चालू करा.
अन्यथा सर्वसामान्य लोकांचं आणि विद्यार्थ्यांचं जे नुकसान होत आहे त्याला सर्वस्वी जबाबदार शासनाला धरून गावकरी मोठ्या प्रमाणात आंदोलन.
चार डिसेंबरपासून जो संप चालू आहे मदतनीस आणि सेविकांचा, त्या संपामुळं लहान बालके ती झिरो ते तीन वर्षापासून ते सहा वर्षापर्यंतच्या बालकांचं आणि गरोदर महिलांचं आणि कुपोषित लहान मुलांचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानासाठी जबाबदार कोण? हे संप जे चालू आहे हा संप संपामध्ये सर सरकारनं लक्ष घालावं आणि लवकरात लवकर संप मिटावा व या मुलांचं जे नुकसान होणार आहे, गरोदर माता भगिनींना जे काय पोषण आहार दिला जातो आहे त्या पोषण आहाराच्या माध्यमातून जे सगळं सर्व यंत्रणा जी थांबलेली आहे, काय सर्वसामान्य जी मुलं शिकतायत या मुलांचं नुकसान झालं आहे, त्या नुकसानाला जबाबदार कोण? आणि सरकारनं ह्या बाबतीत लवकरात लवकर तोडगा काढावा एवढीच विनंती शासनास आमची आहे.
कसबा वाळवेहून Dudhasakhar News नाईनसाठी संपादक महेश पाटील व कार्यकारी संपादक अविनाश तराळसर.